लाडक्या बहिणींना मी सांगू इच्छितो, किती कुणी उलट सुलट बातम्या पसरवल्या, अफवा पसरवल्या तरी सुद्धा ladki bahin yojana कधी बंद होणार नाही. कारण ज्या योजना आम्ही सुरू केल्यात त्याचं प्रावधान केलेलं आहे, त्याचं नियोजन केलेलं आहे. प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारं आमचं सरकार नाही. आता गेल्या काही वर्षापूर्वी निवडणुकीमध्ये काँग्रेस सरकारने सांगितलं वीज बिल आम्ही माफ करू. सरकार आलं सत्तेत, सत्तेत आल्याबरोबर वीज बिल लोकांना धडाधड गेली. तसं आपलं सरकार नाही, महायुती सरकार नाही. आणि म्हणून आपल्या सरकारने आता सर्वसामान्य माणसाला विजेच्या बिलामध्ये सूट दिली पाहिजे म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी देखील आता विजेच्या बिलामध्ये सूट देण्याचा सरकार, महायुती सरकारने आपला निर्णय घेतला. हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, गोर गरिबांचं आहे. आणि म्हणूनच या महाराष्ट्रातल्या जनतेने आपण ऐंशी जागा लढवल्या, साठ जागा जिंकल्या. हा ऐतिहासिक विजय आहे. जनता जनार्दनाने देखील तुमच्या शिवसेनेवर शिक्कामोर्तब केलं, धनुष्यबाणावर शिक्कामोर्तब केलं. कारण आपली शिवसेना आणि धनुष्यबाण काँग्रेसला दावणीला बांधण्याचं पाप ज्यांनी केलं सत्तेसाठी, खुर्चीसाठी, पण.